नमस्कार, मी राजु डांगे, राष्ट्रीय प्रशिक्षक जे सी I India व आंतरराष्ट्रीय योग प्रशिक्षक. संवाद सत्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आपला आहे तो शरीराचे स्तर. अध्यात्मानुसार किंवा योगिक विचारामध्ये शरीराचे विविध स्तर सांगितलेले आहे. त्यामध्ये किंवा त्याला आपण कोश म्हणतो. शरीरामध्ये पाच कोश आहे. जो आपला आत्मा आहे, चेतना आहे, ती पाच कोशामध्ये गुंडाळलेली आहे. आता ते नेमके पाच कोश कोणते? आता कोश म्हणजे काय, कांद्याचे जसं पापुद्रे असतात त्याच्यावर अशा लेअर, त्याला स्तर म्हणतो आपण. तर हे पाच स्तर जर शरीराचे आपण विचारात घेतले तर पहिला स्तर आहे अन्नमय कोश. आता हा अन्नमय कोश जो आहे हा भौतिक शरीर आहे. हे जे वरचं भौतिक शरीर म्हणतो आणि ते अन्नामुळे तयार होतं आणि म्हणून आपण त्याला अन्नमय कोश म्हणतो. आणि हा एक बाह्य स्वरूपाचा असलेला कोश आहे. दुसरं जे आहे ते प्राणमय कोश. आता हा प्राणमय कोश जो आहे ही प्रा-, ऊर्जा आहे. हे ऊर्जा आहे, शरीरामधली जी ऊर्जा म्हणतो आपण, तो खऱ्या अर्थाने प्राणवायू आहे. जे प्राणवायू आहे आणि शारीरिक क्रियाशी हे सगळे प्राणवायू संबंधित आहे. जसं आपल्या शरीरामध्ये प्राण, अपान, उदान, समान, व्यान हे पाच प्रकारचे प्राण आहे आणि हे पाच प्रकारचे प्राणाचा जो कोश असतो त्याला म्हणतो आपण प्राणमय कोश. आणि नंतर जो तिसरा कोश आहे तो आहे मनोमय कोश. अत्यंत महत्वाचा कोश मनोमय कोश. हे मानसिक शरीर आहे जे विचार, भावना आणि बुद्धीशी संबंधित आहे. हे मानसिक शरीर आहे, ज्याला आपण मानसिक शरीर म्हणतो. हे मानसिक शरीर ज्याच्यामध्ये विचार, भावना आणि बुद्धी याचा सगळ्यांचा संबंध येतो. हा आपला मनोमय कोश म्हणजे तिसरा कोश. आता त्याच्यानंतरचा जो चौथा कोश आहे तो आहे विज्ञानमय कोश. आणि विज्ञानमय कोश हे जे आहे हे ज्ञानाचं शरीर आहे, जे आत्मजागरूकतेशी संबंधित आहे. ही आत्मजागरूकता जे म्हणतो त्याच्याशी खऱ्या अर्थाने संबंधित आहे आणि त्याला म्हणतो आपण विज्ञानमय कोश. हा खऱ्या अर्थाने ज्ञानाचा कोश आहे, हे ज्ञानाचं शरीर आहे. आणि आनंदमय कोश जे आनंदाचे शरीर आहे, जे आत्मिक आनंद आणि शांतीशी संबंधित आहे. जे शांती आणि आत्मिक संबंधित कुठं असेल, आत्मजागृती आपल्या आनंदी शरीर जे आहे ते आत्मिक आनंद, जो आंतरिक आनंद आहे, अंतरातला आनंद आहे, त्याच्याशी संबंधित आहे आणि शांतीशी हे शरीर संबंधित आहे. असं आनंदाचं हे आनंदमय कोश आहे आणि हे आनंदी शरीर आहे. अशा प्रकारे आपला जो आत्मा आहे हा पाच वेटाळ्यांनी, पाच स्तरांनी, पाच लेवलनी खऱ्या अर्थाने गुंडाळलेला आहे. आणि म्हणून त्याला आध्यात्मिकतेमध्ये किंवा योगिक विचारामध्ये जो कोश शब्द वापरतो तो पाच कोशाचं हे आपलं शरीर बनलेलं आहे. परत सांगतो मी, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश अशा प्रकारचे पाच कोशापासून आपलं शरीर बनलेलं आहे. आणि या ठिकाणी आजचा विषय आपण थांबूया. परत भेटूया एक नवीन विषयासह.